नगराध्यक्ष पदाचा उमेदवार स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांच्या शक्तीस्थळासमोर आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांनी जाहीर केला, त्याबद्दल मी साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार या ठिकाणी मानतो. साहेब, स्वर्गीय विलासराव शिंदे साहेब आज असते तर त्यांना नक्कीच आनंद झाला असता, पण विशाल शिंदे भविष्यामध्ये ज्या वेळेला नगराध्यक्ष म्हणून शक्तीस्थळावर दर्शन घेतील त्याच वेळेला खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि ही उतराई फेडवण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वांनी करायचं आहे. आपल्याला प्रभू रामचंद्राच्या स्पर्शानं पवन झालेला आष्टा, सुसंस्कृत आष्टा, आध्यात्मिक आष्टा, हे आष्टा टिकवायचा आहे का बिहारी आष्टा करायचा आहे हे तुम्ही ठरवा. आष्टाला बिहार होऊन द्यायचं नाही ही शपथ घेऊन या शक्तीस्थळावरनं तुम्ही जावा आणि उद्याचा नगराध्यक्ष स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांचा मुलगा विशाल शिंदे झाला पाहिजे हे घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी केलं पाहिजे. गटातटाचं राजकारण असतं, त्याला दुमत माझं पण नाही, पण ज्या वेळेला नेते निर्णय घेतात त्यावेळेला कुरगुडी थांबवण्याचं काम सर्वांनी केलं पाहिजे. प्रत्येकाची इच्छा असते. अनेकांनी साहेब आमच्याकडे सुद्धा इच्छा व्यक्त केला, आम्हाला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी द्यावी, पण आमच्यामध्ये कुठलाही मतभेद नाही. तुम्हीही सर्वांनी ते मान्य करून विशालभाऊ शिंदे यांची उमेदवारी देण्याची साठी सहमती दिली आणि यामुळं एक चांगला उमेदवार, एक सुशिक्षित उमेदवार आणि साहेब सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो आपण उमेदवार जाहीर केलाय हा एक सुशिक्षित उमेदवार आहे, उच्च शिक्षित उमेदवार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकही गुन्हा या उमेदवार दाखल नाही.
त्यामुळं एक सुसंस्कृत उमेदवार आम्ही जनतेसमोर दिला आहे आणि ह्या उमेदवार आपण निवडून द्यावा हीच विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. नगरसेवकाच्या बाबतीमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रगा-, प्रभागामध्ये अनेकांची इच्छा आहे, ती दोन चार दिवसामध्ये साहेब ती आपण नक्कीच पूर्ण करू. आणि सगळ्या जनतेला साहेब माहिती असलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण बसवणार आहे, पण याला सुद्धा पोलीस स्टेशन मधनं नोटीस जाते. पुतळा इथं पुतळाकाराने दिला तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, ही असली प्रवृत्ती म्हणजे प्रशासकानं किती अडवणूक करण्याचा प्रयत्न केला आणि मग आमची सत्ता आहे म्हणून जर या पद्धतीची तुमची वाटचाल करत असाल तर जनता तुम्हाला मतदानातनं उत्तर देईल हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. कारण महाराजांच्या पुतळ्याला विरोध, किरकोळ किरकोळ काही काम असले तरी त्याला विरोध, कैलासवासी काकासाहेब शिंदे सभागृहाचं नाव तिथून काढून टाकून त्याला विरोध, अरे चाललंय काय? मग म्हणायचं वेगवेगळ्या पद्धतीनं खालच्या पातळीवर जाऊन बोलायचं, पण आमचा हा उमेदवार साहेब कुठेही खालच्या पातळीवर बोलणारा नाही, आर ला कारे म्हणणारा नाही. पण विशाल भाऊ तुम्ही भिवू नका, आम्ही सगळे फौज आर ला कारे म्हणणारी आहे आणि कुणालाही आम्ही भिणारी माणसं नाही. त्यामुळं उद्याच्या भविष्यामध्ये आपल्याला आष्टा हा खऱ्या अर्थानं जो शिंदे साहेब आणि जयंत पाटील साहेबांमुळे राज्यामध्ये ज्या पद्धतीनं विकास कामं करणारा आष्टा म्हणून नाव घेतलं जात होतं, पण ह्या दोन वर्षामध्ये काय कुठल्या पद्धतीने नाव घेतलं जात आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही जाती धर्मामध्ये कधी भेद निर्माण केला नाही, कुठल्याही जातीमध्ये आम्ही भांडणं लावली नाहीत. आणि मग या पद्धतीचा आष्टा आज ओळखू जाऊ लागलंय, पण असे जी वल्गना आपल्या आष्टा बाबतीमध्ये होते ती पुसून काढण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमामधनं आपल्याला करायचं आहे. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि जे काही पार्टी ठरवेल, आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं जे उमेदवार प्रभागामध्ये दिले जातील या उमेदवारांना आपण निवडून आणावं. मी साहेब अनेक वेळाला सांगतोय, यामध्ये पक्ष गट तट विसरून आपण आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं काम करतोय. जर आणखी कोणी आमच्या बरोबर येणार असतील तर वेगवेगळ्या पक्षाचे अनेक कार्यकर्ते मला म्हणतात की तुमच्या आष्टा शहर विकास आघाडीला आम्ही मदत करतो. आम्ही सांगितलं पक्षाच्या चपला बाहेर काढून आष्टा शहर विकास आघाडीमध्ये सगळ्यांना प्रवेश असेल. पक्ष पातळीची निवडणूक आम्ही करणार नाही. आष्टा शहराच्या विकासासाठी ही निवडणूक आपण लढवतोय. यामुळं आपण सर्वांनी ही निवडणूक अतिशय योग्य पद्धतीनं करण्याचं काम आपल्या मनामध्ये आहे. आणि मला खात्री आहे की जे शिंदे साहेबांनी पंचवीस सव्वीस वर्षामध्ये आष्टा शहराचं नाव नेलं त्याची उतराई करण्याची वेळ आता आपल्यावर आलेली आहे. उतराई करायची का काय करायचं आता तुम्ही जनतेने ठरवावं, कारण साहेबांनी आपलं आयुष्य आष्टा शहरासाठी घालवलं आणि आष्टा शहरासाठी आयुष्य घालवलं. स्वतःसाठी ताजमहल साहेबांनी असं मोठा कधी बांधला नाही, पण मृत्यूपत्रामध्ये साहेबांनी लिहिलं की घरकुल योजना राबवा, सर्वसामान्य गोर गरीब जनतेची सेवा करा. हे मृत्यूपत्रामध्ये लिहिणारा महाराष्ट्रामधला नव्हे तर देशातला पहिला नेता असेल की सर्वसामान्य जनतेची काळजी करणारा, माझ्या मृत्यूनंतर सुद्धा तुम्ही करा, हा लिहिणारा हा नेता होता. म्हणून आमची विनंती आहे की या नेत्याची खऱ्या अर्थानं आत्मीयता आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांची अस्मिता टिकवण्याचं काम तुमच्या हातामध्ये आहे आणि हे तुम्ही करावं एवढीच इच्छा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं आष्टा नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. यासाठी आष्टा शहर विकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आज या ठिकाणी आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्यामार्फत आदरणीय विशालभाऊ शिंदे यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी पंच्याण्णव साली स्थापन केलेली आष्टा शहर विकास आघाडी आणि या माध्यमामधून सर्व निवडणुका नगर परिषदेच्या आम्ही लढवल्या आणि जवळपास पाच पंचवार्षिक निवडणुकीमध्ये जे नगरपालिकेच्या माध्यमामधनं आष्टा शहरामध्ये काम झालं हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये याचा नावलौकिक झाला आणि आष्टा शहर एक विकास काम करणारं शहर आणि क वर्ग नगरपालिकेमध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त काम करणारं शहर म्हणून आज ओळखलं जाते. आज जवळपास चार वर्ष प्रशासक असल्यामुळं अनेक वेगवेगळी कामं प्रलंबित राहिली. स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांचं स्वप्न भविष्यामध्ये आष्टा शहर विकास आघाडीला आम्हाला पूर्ण करायचं आहे. आणि एक चांगला सक्षम उमेदवार आम्ही आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं दिलेला आहे. एक सुसंस्कृत, उच्च शिक्षित आणि कुठल्याही पद्धतीनं गुन्हा नसलेला आणि गुन्हा न करणारा उमेदवार आम्ही आष्टा शहर विकास आघाडीच्या वतीनं दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की नगराध्यक्षपदाचा उमेदवार तर प्रचंड मताधिक्याने विजय होईलच आणि राहिलेल्या चोवीस नगरसेवक पदामधले उमेदवार जवळपास सर्वच्या सर्व उमेदवार हे निवडून येतील अशा पद्धतीची आशा या ठिकाणी व्यक्त करतो. आज नगरपालिकेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करणार आहे म्हटल्यावर अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. सर्व समाजातल्या कार्यकर्त्यांनी आष्टा शहर विकास आघाडीच्या या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. यामुळं या शहरामध्ये स्वर्गीय विलासराव शिंदे साहेबांनी आजपर्यंत केलेलं काम हे नक्कीच मतदार मतदानातून व्यक्त करतील अशी अपेक्षा व्यक्त करून.